आंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटलाच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. मित्रांनो, एक धनगर बांधव आमचे या ठिकाणी आंतरवाली सराटीमध्ये उपोषण करताना भेटायला या ठिकाणी आले आहेत. तुमचं नाव सांगा आणि तुम्ही काय करता नेमकं?
मी मुक्तीराम आबूज, मा राष्ट्रीय समाज पक्ष तालुका अध्यक्ष माजलगाव. आमचे मित्र प्रदीप भैया देशमुख आणि लक्ष्मणदादा चाळक हे सराटे आंतरवाली येथे उपोषणाला बसलेले आहेत. तरी त्यांच्या समर्थनार्थ आम्ही माजलगावरून त्यांना मुद्दाम भेटण्यासाठी आणि त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी उपोषणस्थळी सराटी आंतरवाली येथे मुद्दाम भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आमचे सोबत आमचे मित्र विलासराव गायकवाड पाटील, संतोष म्हात्रे सर आणि राज टेलर नाना आमचे मित्र हे सोबत आलेलो आहेत. तरी कालपासून जे उपोषण चालू केलं आहे म्हणून जरांगे पाटील यांनी त्यांच्या उपोषणाच्या ज्या मागण्या आहेत त्या महाराष्ट्र सरकारने मान्य करणं गरजेचं आहेत आणि करायलाच पाहिजेत. कारण ज्या मागण्या त्यांनी मांडलेल्या आहेत तर आज सत्तर वर्षापासून समाजाला आज वंचित असणाऱ्या ज्या गोष्टी होत्या त्या मिळणं ही स मराठा समाजाला गरजेचं आहे. त्यांची मागणी महाराष्ट्र सरकारने मान्य करायला पाहिजे.
हे जे लोक म्हणतात म म- मराठा धनगर, ओबीसी मराठा वाद, धनगर आणि मराठाचं जमत नाही आहे, मग तुम्ही एक धनगर बांधव या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या लढायला सपोर्ट करायला आलात.
ज्याच्या त्याच्या विचारानुसार हा लढा चालत असतो आणि दुसऱ्या समाजाचा आणि ह्या समाजाचा तेढ निर्माण करणारा हा प्रवाह, हा जो राजकीय पोळी भाजून घेणारा वर्ग असतो तो वेगवेगळ्या पद्धतीत विचार करतो.
म्हणजे तुम्हाला नक्कीच वाटतं की मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे, यामुळे धनगर समाजाला कुठलंच नुकसान होत नाही आहे. आणि जे जे तुमच्यासोबत तुम्ही ज्या मराठा बांधवांसोबत मित्रांसोबत राहतात, तुमचा हा जो अ, स- सलोखा आहे, म्हणजे मैत्री आहे, ही जातीमध्ये डिवाईड होऊ नये, वर्गीकरण होण्याचं.
धन जा धनगर समाजाला आरक्षण भेटणार भेटणार किंवा मराठा समाजाला आरक्षण भेटणार हे बाबासाहेब आंबेडकरांनी देऊ केलेलं आरक्षण आहे. हे काय सर्वसामान्य माणसाची मागणी नाही आहे. आज ज्या उपेक्षित समाजाला अपेक्षित ठिकाणी जाण्यासाठी जी काही यंत्रणा लागते ती या आरक्षणाच्या माध्यमातून निर्माण होत असते आणि मा तमाम महाराष्ट्रामधल्या वंचित मराठा समाजाला न्याय मिळायला पाहिजे ही माझी भूमिका राहील. तसेच आमचे मित्र जे बी मराठा समाजाचे आहेत त्यांच्यात आणि आमच्यामध्ये कधीही दुरावा निर्माण होत नाही आणि आतापर्यंत झालेला नाही आणि इथून पुढेही होणार नाही.
धन्यवाद. खरंच खूप छान वाटलं. तुम्ही एक धनगर बांधव या ठिकाणी मराठा समाजाला त्यांच्या आरक्षणाला सपोर्ट करायला उपोषणाच्या दुसऱ्या दिवशीच या ठिकाणी भेट द्यायला आले. धन्यवाद.